कराड येथील सुप्रसिद्ध उद्योजिका व जिजाई मसाले उद्योगाच्या संचालिका सौ वैशालीताई भोसले यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे व समाजसेविका सौ मंदाताई आमटे यांच्या हस्ते कराड येथील एका भव्य सोहळ्यात यशवंतराव चव्हाण स्मृती सदन टाउन हॉल येथे वितरित करण्यात आला. वैशालीताई भोसले यांनी गेल्या दोन दशकांपासून उद्योग क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करत आहेत. असं असलं तरी वैशालीताई भोसले यांनी समाजाकरता देखील मोठे कार्य केले आहे. महाराष्ट्रासोबतच भारतातील विविध राज्यांमध्ये व तीन परदेशी बाजारपेठेत जिजाई मसाले या ब्रँडला पोचवले आहे. महिलांना रोजगार देणे, स्थानिक कुटुंबांना उद्योगाशी जोडणे, दर्जेदार व पारंपरिक मसाल्यांचे उत्पादन करणे या माध्यमातून त्यांनी समाजासाठी एक आदर्श निर्माण केला आहे. कार्यक्रमाला कराड व सातारा जिल्ह्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर प्रकाश आमटे म्हणाला, स्थानिकातून उभा राहून जागतिक पातळीवर व्यवसाय विस्तार करणाऱ्या व समाजकार्यात सक्रिय असणाऱ्या उद्योजिकांचा गौरव हा प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. पुरस्कार स्वीकृत करताना वैशालीताई भोसले यांनी आपल्या सहकाऱ्यांचे, ग्राहकांचे व कराडकरांचे आभार मानले. जिजाई मसाले हा केवळ व्यवसाय नसून घराघरातील चवीसह परंपरेशी जोडलेली एक ओळख आहे. या पुरस्कारामुळे माझी जबाबदारी अधिक वाढली आहे, असे त्यांनी नमूद केले. या पुरस्कारामुळे कराड शहरासह संपूर्ण सातारा जिल्ह्याचा गौरव.